चारित्र्यावरील संशयातून एका तरुणाने आपल्या पत्नीची हातोडीने ठेचून हत्या केली. त्यानंतर तीन वर्षाच्या चिमुकल्याला विष देऊन मारलं. इतक्यावरच न थांबता त्याने स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केली. अंगाचा थरकाप उडवणारी ही घटना नागपूरच्या वानाडोंगरी परिसरातील एका हॉटेलमध्ये शनिवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली. नाजनीन राऊत वयवर्ष पंचवीस, युग राऊत वयवर्ष तीन आणि सचिन राऊत वयवर्ष अडतीस, ईसानी भीमनगर नागपूर अशी मृतांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन राऊत हा खासगी वाहनावर चालक म्हणून काम करत होता. त्याने पहिल्या पत्नीला सोडून नाजनीन हिच्यासोबत संसार थाटला होता. दरम्यान काही दिवसांच्या सुखी संसारानंतर सचिनची पहिल्या पत्नी रुक्मिणी, नाजनीन आणि सचिनमध्ये वाद होऊ लागले. त्यामुळे नाजनीनने मुलगा युगसोबत वेगळे राहण्याचा निर्णय घेतला. या दरम्यान तिची एका युवकाशी मैत्री झाली. त्यांच्या मैत्रीची कुणकुण सचिनला लागली. त्यामुळे त्याने चारित्र्यावर संशय घेऊन नाजनीनला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यामुळे दोघांमधील संबंध आणखीच ताणले गेले. दरम्यान सचिनने नाजनीनला संपवण्याचा प्लॅन आखला. त्याने गोड बोलून तिला एका हॉटेलमध्ये नेले. तिथे सचिनने नाजनीनच्या डोक्यावर हातोडीने सपासप वार करून तिची हत्या केली. त्यानंतर त्याने पोटच्या तीन वर्षाच्या चिमुकल्याला देखील विष देऊन मारले. इतक्यावरच न थांबता सचिनने स्वतःही गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. दरम्यान हॉटेलमधील वेटर ऑर्डर घेण्यासाठी रूमजवळ गेला असता त्याला खिडकीतून सचिनचा गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह दिसून आला. त्याने मालकाला माहिती दिली. M I D C police आणि आयुक्तांसह उपायुक्त अनुराग जैन, सहाय्यक आयुक्त गुरव घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी तिन्ही मृतदेह ताब्यात घेऊन तपास सुरू केला आहे.